केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांचं दोन दिवसांच्या MAHARASHTRA दौऱ्यासाठी आज नागपूर विमानतळावर आगमन झालं. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं या दौऱ्यात ते पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशी चर्चा करणार आहेत. राज्यातल्या विविध तीर्थक्षेत्र विकासाच्या सुमारे तीनशे पाच कोटी त्रेसष्ट लाख रुपयांच्या आराखड्यांना सरकारनं मंजुरी दिली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज झालेल्या राज्यस्तरीय शिखर समितीच्या बैठकीत ही मंजुरी देण्यात आली. यात पंढरपूरमध्ये दर्शन मंडप आणि दर्शन रांग या सुविधेसाठी एकशे एकोणतीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयांच्या कामांचा समावेश आहे. नवी MUMBAI आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या एका धावपट्टीवर येत्या पाच ऑक्टोबरला भारतीय हवाई दलाचं विमान उतरवण्याचं सिडकोचं उद्दिष्ट आहे. सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट यांनी आज नवी MUMBAI त या विमानतळाच्या प्रकल्पाची पाहणी केल्यानंतर वार्ताहर परिषदेत ही माहिती दिली. छत्तीसगड सीमेजवळ अबुझमाड जंगलात काल झालेल्या पोलीस चकमकीत तीन नक्षलवादी ठार झाले. यात दंडकारण्य झोनल समितीचा सदस्य रुपेश मडावी याचा समावेश आहे. गेल्या वीस वर्षांपासून गडचिरोली जिल्ह्यात तो सक्रिय होता. हत्या, जाळपोळ करणं असे सहासष्ट गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. भारतीय हवामानशास्त्र विभागानं उद्या सकाळपर्यंत MUMBAI, ठाणे आणि पालघर जिल्ह्यांसाठी पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. रायगड जिल्ह्यात उद्यापर्यंत ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. भारतीय शेअर बाजारांच्या सेन्सेक्स आणि निफ्टी या निर्देशांकांनी आज सलग चौथ्या सत्रात नवा विक्रमी उच्चांक गाठला. मात्र बाजार बंद होताना सेन्सेक्समध्ये पंधरा अंकांची किरकोळ घट होऊन तो चौऱ्याऐंशी हजार नऊशे चौदा अंकांवर बंद झाला. तर राष्ट्रीय शेअर बाजाराचा निफ्टी एका अंकाची किरकोळ वाढ नोंदवत पंचवीस हजार नऊशे चाळीस अंकांवर बंद झाला.